जगाचे मालक संत सद्गुरू बाळूमामा यांच्या समाधी सप्ताहानिमित्त आयोजित पारायण समारंभाचे सध्या आयोजन करण्यात आले आहे. सात दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये लाखो भक्त पारायणासाठी उपस्थित लावत असतात. आज आपण या पारायणानिमित्त येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद कोणत्या प्रकारे बनतो हे पाहूया. मित्रांनो नमस्कार. संत सद्गुरू बाळूमामा यांचा सप्ताह या ठिकाणी सुरू आहे आणि या सप्त्याच्या महाप्रसाद तयारी या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात सुरू आहे बघू शकताय. आज आपण या ठिकाणी बाळूमामांच्या भक्तांसाठीचा महाप्रसाद कुठल्या पद्धतीने होतो हे बघणार आहोत. तर चला बघूयात. या ठिकाणी भाताची तयारी चालू आहे महाप्रसादासाठीच्या, बघू शकता या ठिकाणी. आणि या ठिकाणी सकाळी येणाऱ्या भाविकांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था देखील केली जाते. चहा आणि अल्पोपहार जे भक्त पारायणाला बसतात त्यांच्यासाठी या ठिकाणी असे बरेच हात या महाप्रसाद लागत असतात. आमटीची तयारी सुरू आहे या ठिकाणी आपल्या हो तयारी चालू आहे. मामा, किती जणांचा महाप्रसाद बनतोय?
इथं कमीत कमी दोन ते तीन हजार लोकांचा होतो.
महाप्रसाद बनतोय. दररोज किती लोक महाप्रसाद खातात?
दररोज सकाळ संध्याकाळ म्हटलं तर एक चार ते पाच हजार लोकांचं नियोजन होतंय.
आणि काय काय असतं या महाप्रसादामध्ये?
महाप्रसादला एक स्वीट काहीतरी असते, भात, आमटी, शिरा.
हां हां हां. बाळूमामांच्या महाप्रसादासाठी अनेक जणांचे हात सेवाभाव वृत्तीने या ठिकाणी राबत असतात. बाळूमामांची श्रद्धा आपल्यावर अपरंपार राहावी यासाठी झटणाऱ्या या भक्तांना बाळूमामांचा आशीर्वाद नेहमीच नेहमीच राहील. सध्या सप्ताहानिमित्त या ठिकाणी महाप्रसाद घेण्यासाठी सुसज्ज अशी सेवा करण्यात आली आहे. एकाच वेळेला एक हजार लोक या महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतील.